कबनूर येथील ग्रामदैवत जंदीसो ब्रांसो यांचा उरूस गुरुवार दिनांक 27 मार्च 2025 रोजी होणार आहे. या उरुसानिमित्त रंगपंचमीनंतरच्या येणाऱ्या रविवारी उरुसाचा मुख्य दिवस गुरुवारपूर्वी 5 दिवस अगोदर रविवारी सायंकाळी 5 वाजता दर्ग्यावर पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्त मुजावर व उरूस समितीच्या मार्फत विधीनुसार दर्गा तुरबतीवर कापडी मंडप चढवला जातो. त्याप्रमाणे यावर्षीही रविवार दिनांक 23 मार्च रोजी सायंकाळी 5 वाजता गावातील मानकरी, ग्रामस्थ, मुजावर व उरूस कमिटी यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून पारंपरिक वाद्यांच्या गजरामध्ये मंडप चढवण्यात आला. यावेळी दर्गा ट्रस्टचे माजी अध्यक्ष नजरुद्दीन मुजावर यांनी फतह देऊन सर्व भाविक भक्तांच्याकरता दुवा प्रार्थना केली. बुधवारी 26 मार्च 25 रोजी सायंकाळपासून रात्री 11 वाजेपर्यंत तुरबतीवर पाणी घालण्याचा कार्यक्रम होणार आहे. त्यानंतर रात्री 12 वाजून 1 मिनिटांनी तुरबतीस गंधलेपन विधी केला जाणार आहे. शुक्रवारी पहाटे भव्य आतषबाजी व सुप्रसिद्ध बँडच्या वाद्यामध्ये मानकऱ्यांच्या हस्ते सरकारी गलेप घातला जाणार आहे. त्याप्रमाणे दर्ग्यामधील विधी होणार आहेत, अशी माहिती मुजावर बंधूंनी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना दिली. उर्साच्या सर्व कार्यक्रमासाठी उरूस समितीचे अध्यक्ष सुलोचना कट्टी, उपाध्यक्ष सुधीर लिगाडे, सचिव समीर जमादार, खजिनदार सहीफ मुजावर, सदस्य मधुकर मनेरे, सुधीर पाटील यांच्यासह समितीचे सर्व सदस्य, आजी माजी लोकप्रतिनिधी, ग्रामस्थ आणि मुजावर बंधू उरूस यशस्वी होण्यासाठी आपापली जबाबदारी पार पाडत आहेत. मराठी एस न्यूजसाठी कबनूरहून चंदूलाल फकीर.